दी पुणा क्लब लिमिटेड यांच्यातर्फे व सदर्न कमांड पुणे यांच्या सहकार्याने आयोजित पुणे सिटी मॅरेथॉन स्पर्धेत तेजस्विनी लांबकाने, अर्चना जाधव, अंजली भालिंगे, कुणाल वाघ, साक्षी जडेयाल, ज्योती गवते, ब्रिगेडियर हरीश इसरानी, चरण सिंग, साधना यादव, सुलता कामत, सुरेश शर्मा, भास्कर कांबळे यांनी आपापल्या गटात अव्वल क्रमांक पटकावत विजेतेपद संपादन केलंय. स्पर्धेत 12,800 स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला होता. ही स्पर्धा 21 किलोमीटर, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर अशा चार प्रकारात पार पडली. 21 किलोमीटरसाठी बंडगार्डन रस्त्यावरील पुणा क्लब येथून स्पर्धेला सुरुवात झाली. सदर्न कमांड मार्गे मनोज पांडे एन्क्लेव्ह, लष्कर police station road, Highland Eve, parade ground road, Milkha Singh sports complex, army canteen, southern command signal, Ghorpadi Bazar post office, J J chamber, A1, roller skating road practice येथून पुन्हा पुणा क्लब मैदान असा या स्पर्धेचा मार्ग होता. 21 किलोमीटर गटात 18 ते 30 वयोगटात तेजस्विनी लांबकाने ने प्रथम क्रमांक पटकावला, तर अर्चना जाधव आणि अश्विनी जाधव यांनी अनुक्रमे दुसरा व तिसरा क्रमांक पटकावला. 31 ते 45 वयोगटात अनंत गावकरने पहिला क्रमांक पटकावला. 46 ते 55 वयोगटात भास्कर कांबळे आणि 56 ते 70 वयोगटात सुरेश शर्मा याने प्रथम क्रमांक पटकावला. 10 किलोमीटरमध्ये महिला गटात 18 ते 30 वयोगटात साक्षी जडियाल, 31 ते 45 वयोगटात आसा TP, 46 ते 55 वयोगटात इंदू टंडन, 56 ते 70 वयोगटात दुर्गा सील यांनी अव्वल क्रमांक पटकावला. याच गटात पुरुषांमध्ये 18 ते 30 वयोगटात आसिफ खान, 31 ते 45 वयोगटात चंद्रकांत मनवाडकर, 46 ते 55 वयोगटात गोवर्धन मीना, 56 ते 70 वयोगटात चरण सिंग आणि 71 वर्षावरील गटात ब्रिगेडियर हरीश इसरानी यांनी विजेतेपद पटकावले. 5 किलोमीटरमध्ये महिला गटात 12 वर्ष व त्यावरील वयोगटात अबोली वास्के, तर 13 ते 17 वयोगटात साधना यादव यांनी विजेतेपदाला गवसणी घातली. पुरुष गटात 12 वर्ष व त्यावरील वयोगटात अनिकेत जंगले याने, तर 13 ते 17 वयोगटात रोहित बिन्नर याने प्रथम क्रमांक पटकावला. याआधी 21 किलोमीटरसाठी महाराष्ट्र पोलीसचे अतिरिक्त पोलीस उपमहासंचालक अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते झेंडा दाखवून मॅरेथॉनचे उद्घाटन करण्यात आले, तर 10 किलोमीटरसाठी आयकर विभागाच्या मुख्य आयुक्त रीना झा त्रिपाठी यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करण्यात आले. 5 किलोमीटरसाठी lieutenant general Ajay Kumar Singh, PVSM, AVSM, YSM, SM, VSM, GO in Southern Command यांच्या हस्ते आणि 3 किलोमीटरसाठी ADG Sunil Ramanand, wireless police Maharashtra, Poona क्लबचे अध्यक्ष सुनील हंडा, पुणा क्लबचे उपाध्यक्ष गौरव गडाख, दोराबजी चॅरिटेबल ट्रस्टचे जहांगीर दोराबजी, रेस डायरेक्टर शैलेश रांका यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करण्यात आले.
छोटा सा बेबी भी भाग रहा है. Keep it up, keep smiling, keep rocking.
क्या बात है. Well, 2761, welcome back. Keep moving. Well, meanwhile, अरे मेरा छोटा baby, keep it up. Keep very nice. Welcome back, welcome back. आराम से, आराम.
6, 4, 3, 2, 1.
5, and 1. आराम से, आराम से, आराम से, आराम से, आराम से.
आराम से, आराम से, आराम से. Enjoy your run.
बहुत छोटे बच्चे हैं गाइस, बहुत छोटे बच्चे हैं.
Enjoy, enjoy. Hey, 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 hey.
As I told you, please don't push, don't push, don't push.
आराम से, आराम से, आराम से.
आराम से, आराम से, आराम.
Jog, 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 jog. Keep waving, keep smiling, keep waving.
There is no competition in this. आराम से,
Everyone wave. Bye, bye.
आराम से.
Enjoy.
I need also high five. Come on, everyone.
Enjoy. Give me a high five. Come on, everybody. High five, everyone. Keep enjoying the run. This is a marathon. At least दौड़ने की एक्टिंग करो.
Yes.
At least दौड़ने की एक्टिंग करो.
और मुस्कुराते हुए दौड़ते हैं,
स्माइल करते रहो. This is a marathon. दौड़ने की एक्टिंग तो भी करो. Come on. Yeah, keep waving.
Keep moving, everyone. Keep moving.
Yeah.
Keep moving. Keep smiling. Keep moving. Keep moving.
Keep moving, everybody. दौड़ने की एक्टिंग तो भी करो. Come on, come on, come on. This is a marathon, guys. Come on. At least
Keep moving. Keep moving, everyone.
दौड़ने की एक्टिंग तो भी करो.
Keep smiling. Keep smiling.
Spot jog, spot jog.
We have our best
Come on, everybody.
Come on, keep moving, everyone.
दौड़ने की एक्टिंग करो. पैर उठा उठा के, पैर उठा उठा के.